शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण आता बियाणे अनुदानावरील बियाणेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला Mahadbt या पोर्टलवरती अर्ज करावा लागतो. तर आपल्या मोबाईलवरून Mahadbt farmers log in या साईटवर आपण जायचं आहे. त्यानंतर इथे आपण या ऑप्शनमध्ये इथे बघितल्याप्रमाणे आपल्याला आपला शेतकरी I D compulsory आहे, तो आपल्याला शेतकरी I D लागतो. तो शेतकरी I D इथे आपण प्रविष्ट करायचा. त्यानंतर ओ टी पी पाठवा या ठिकाणी क्लिक करायचे. आपल्या जो श फार्मर I D आपण जो काढला त्यासाठी जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती आपल्याला ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला आल्यानंतर इथे आपला ओ टी पी प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला या प्रकारे म्हणजे आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे असं तुम्हाला इथे दिसेल. आपली प्रोफाईल जर शंभर टक्के पूर्ण असेल तर आपण याच्यामध्ये घटकासाठी अर्ज करा इथे क्लिक करायची. त्यानंतर आपल्याला तीन नंबरमध्ये बियाणे वितरण प्रात्यक्षिक हे जे ऑप्शन आहे या इथे अर्ज करा इथे बाबीवर निवडायचे. त्यानंतर आपण बियाणे घटकची बाब निवडल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला अर्ज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला आपला जी डिटेल आहे, आपलं गाव, तालुका, आपला सर्वे नंबर सर्व ॲज it is येऊन जाईल. फक्त आपल्याला निवडायचे की आपल्याला बियाणे घटकासाठी प्रमाणित बियाणे निवडायचे. त्यानंतर जे ऑप्शन आहे गळीत धान्य आणि याला पीक तीळ, भुईमुंग, सूर्यफूल आणि सोयाबीन एवढे पीक आहे. तर आपल्याला सोयाबीनसाठी अर्ज करायचा बियाण्यासाठी, तर आपण सोयाबीन निवडायचे व आपले क्षेत्र इथे आपल्याला अर्धा एकर ते अडीच एकरापर्यंत आपण तेवढ्या दरम्यान आपण अर्ज करू शकतो. तर आपण आपलं जर क्षेत्र जास्त असेल, एका हेक्टरपेक्षा जास्त असेल तरी आपण एक हेक्टर असं या इथे क्लिक करायचं आहे. आपल्याला पंच्याहत्तर किलो इथे इथं आपल्याला मात्रा मिळेल. त्या प्रमाणात आपल्या इथे बघा याप्रमाणे आपण जतन करा इथे क्लिक करायची. आता हा अर्ज आपला बियाण्यासाठी झालेला आहे आणि नंतर आता इथून आपल्याला पेमेंटसाठी प्रोसेस करायचे. त्यासाठी आपल्याला मेन्यूवर जावं लागेल. मेन्यूवर गेल्यानंतर इथे आपल्याला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारे आपला ऑप्शन दिसेल. तिच्यामध्ये आपल्याला पहा इथे क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचे. आपण जे घटक निवडलेलं आहे हे जे आहे ते ओके करून पेमेंटसाठी आपल्याला प्रोसेस करायचे. तर या इथे हिरव्या ठिकाणी आपण इथं क्लिक करायची. त्यानंतर आपण इथे तेवीस पॉईंट साठ एवढी आपल्याला फी लागते. मेक पेमेंट या ऑप्शनवरती नंतर क्लिक करायची. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे प्रोफाईल ओपन होईल. इथे चार नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे व आपण पे या बाणाच्या ठिकाणी क्लिक करून प्रोसीड फॉर पेमेंट या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला Q R code, wallet, U P I, net banking, credit card याच्यामार्फत आपल्याला पेमेंट करता येईल. तर आपण आपल्याला जी प्रोसेस योग्य वाटते त्या प्रोसेसनं आपण पेमेंट इथे करू शकता व तेवीस रुपये साठ पैसे एवढे आपल्याला फी Mahadbt वरून घेतले जाते. तर अशा प्रकारे आपण आपला पेमेंट सदर घटकासाठी बियाणे या घटकासाठी केलेला आहे आणि आपला अर्ज सक्सेसफुल झालेला आहे. आपला पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर आपल्याला इथे रिसिप्ट डाउनलोड करून आपण ठेवू शकता किंवा स्क्रीनशॉट आपल्या मोबाईलवरती काढून ठेवू शकता. त्यानंतर आपला अर्ज सक्सेसफुल झाला का नाही हे बघण्यासाठी घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचे. त्यानंतर आपण केलेला अर्ज छाननी अंतर्गत जो अर्ज आहे तिथे क्लिक करायचे व येथे बघा या पद्धतीने आपल्याला आपण केलेला जो अर्ज आहे तो इथे दिसेल. बियाणे या घटकासाठी अर्ज केलेला आहे आणि त्याची सद्यस्थिती काय आहे तर आपण सध्या वेटलिस्टमध्ये आपलं नाव आहे, आपली निवड व्हायची अजून राहिलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो आपण आपल्या मोबाईलवरून अर्ज करू शकता. बियाणे घटकासाठी लवकरात लवकर अर्ज करून घ्यावा. धन्यवाद.